म्हसवड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. चोरीला गेलेला ट्रॅक्टर अवघ्या पाच तासात उघडकीस. अज्ञात आरोपीविरुद्ध दाखल झालेल्या ट्रॅक्टर चोरीचा गुन्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या टीमने अवघ्या पाच तासात उघडकीस आणला. अनिल विष्णू माने, राहणार हिंगणी, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दिली की त्यांचा स्वराज्य कंपनीचा ट्रॅक्टर एम एच अकरा सी डब्ल्यू एकोणचाळीस पंच्याऐंशी हा त्यांच्या राहत्या घराजवळ कोणीतरी अज्ञात आरोपीने त्यांच्या संमतीशिवाय लबाडीने चोरून घेऊन गेले होते. या अनुषंगाने यातील तक्रारदार यांनी बराच शोध घेतल्यानंतर सुद्धा ट्रॅक्टर न सापडल्यामुळे ट्रॅक्टर चोरी झाल्याचा अंदाज आल्याने म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची चक्रे फिरवली आणि तपासाच्या अनुषंगाने अधिक माहिती घेतली असता गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा हा आरोपी धनाजी पुनाजी लोखंडे, राहणार दिवड, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी केल्याचे निष्पन्न करून सदर आरोपीला पकडण्याकरिता तक्रार टीम रवाना करून या आरोपीस अवघ्या पाच तासात ताब्यात घेतले असता चोरलेल्या ट्रॅक्टरबाबत विचारणा केली असता त्याने अगोदर उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याचबरोबर त्यांच्या राहत्या घरात जवळ व परिसरात सदरचा ट्रॅक्टर न दिसून आल्यामुळे त्याला याबाबत विचारणा केली व पोलिसी धक्का दाखवत असल्याने चोरलेला ट्रॅक्टर गोंदवले बुद्रुक येथील चिकूच्या बागेत लपवून ठेवल्याचे सांगितल्यामुळे पुन्हा पथक गोंदवले या ठिकाणी रवाना करून सदर ट्रॅक्टरचा शोध घेतला असता हा चोरलेला ट्रॅक्टर आरोपी नामे याने गोंदवले येथील शेतात लपवून ठेवलेला होता. तो ट्रॅक्टर तक्रार ताब्यात घेऊन आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता आरोपीस म्हसवड पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील अटकेची कारवाई करण्यात आली. सदर गुन्हा अवघ्या पाच तासात उघडकीस आणून चोरलेला आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा ट्रॅक्टर आणि आरोपी ताब्यात घेतल्यामुळे तक्रारदार आणि नागरिकांनी चोरीच्या घटनेचा जलद तपास झाल्याबद्दल म्हसवड पोलिसांचे अभिनंदन केले आहे. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली तोडकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केलेली आहे. म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, शहाजी वाघमारे, अमर नारोवनकर, मैना हिंगे, वसीम मुलानी, विकास ओंबासे, संतोष काळे यांनी केली आहे. आक्रोश न्यूजसाठी संपादक शहाजी लोखंडे.